दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज नागपूर सिटी पोलीसद्वारे वेगवेगळ्या दोन ठिकाणी वाहन व बॅटरी चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. ज्यामध्ये गणेशपेठ पोलीस ठाणे अंतर्गत दुचाकी वाहन चोरी करणाऱ्या आरोपीस गणेशपेठ पोलिसांनी अटक करून आरोपी रिषभ राज श्याम अशोपा यास अटक करून आरोपीजवळून एकूण 6 दोनचाकी वाहन असा एकूण 1,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3चे अधिकारी व अंमलदार यांच्याद्वारे पोलीस ठाणे तहसील येथून वाहन व बॅटरी चोरी करणाऱ्या आरोपी राजा खान, सलीम खान, जॉन्सन संजय पाल, रमजान खान, बलदार खान ताजी व सोहेल रमजान खान ताजी या चारही आरोपींना अटक करून यांच्या ताब्यातून एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या दोन्ही प्रकरणाची पोलीस पुढील तपास करीत आहे.